नमस्कार न्यूज मॉल 18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत मी प्रियंका पाटील शेख आहे जाणून घेऊयात न्यूज मॉलचा खास घडामोडी नमस्ते मी सुवर्ण धाडगे अध्यक्ष पारनेर तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट आज राज्याच्या एक महत्वाच्या नेत्या चित्रताई वाघ पारनेरच्या एका विषयावर बोलल्या ताई तुम्ही पारनेरच्या विषयावर बोलत असताना त्या पारनेरच्या विषयाचा अभ्यास केलाय का ते पारनेरचं प्रकरण काय आहे नेमकं समजून घेतलंय का आणि त्या प्रकरणामध्ये तुम्ही जे बोललात ते प्रकरण धादांतपणे नव्हे तर शंभर टक्के खोटं आहे आणि त्या प्रकरणावर ताई तुम्ही बोललात महिलांचे प्रश्न सोडवत असताना महिलांवर तुम्ही बोलत असताना ज्या ज्या वेळेस तुम्ही महिलांचे प्रश्न मांडता महिलांवर बोलता ताई तुमचा कुठला आरोप कधी खरा निघला ताई तुमचा एकही आरोप त्या ठिकाणी कुठेच खरा निघलेला नाही मणिपूर मध्ये ज्यावेळेस महिलांची नग्न निंद काढली जाते त्यावेळेस तुम्ही कुठे होतात कुठल्या बिळात लपून बसला होतात पूजा चव्हाणला तर नाही न्याय मिळून दिला त्या प्रकरणात चार पैशाच्या साठी तुम्ही कुठे विकला गेलात चित्राताई हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य महिला भगिनीला पटतो त्यानंतर पुढचं प्रकरण म्हणजे महिला कुस्तीपटूवर मध्यंतरी अन्याय झाला अत्याचार झाला कितरा किती बोललात तुम्ही त्या प्रकरणावर तुमचं तर सरकार होत राज्यात सरकार होत तुमचं केंद्रात सरकार होतं कुठे न्याय मिळून दिला त्या महिला कुस्तीपटूला अहो असे किती प्रकरण सांगू त्या महबूब भाई शेख त्यांच्यावर तुम्ही आरोप केले होते महाराष्ट्र राज्य युवक चे प्रदेश अध्यक्ष आहेत ते त्यांच्यावर तुम्ही आरोप केला होता ताई कुठे गेला तो आरोप निघला आरोप खरा अहो सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं महबूब शेख निर्दोष आहे ताई कुठल्याही गोष्टीवर आरोप करताना तो जपून करा आणि खरा असेल तरच आरोप करायचा आरोप अजिबात करायचा नाही या ठिकाणी तुम्ही नगर दमदार खासदार आदरणीय निलेश लंके साहेबांवर बोललात ताई काय बोललात त्यांच्यावर बोलत असताना तुम्ही भाषा काय वापरली एकेरी भाषा बोलताय एका लोकनियुक्त खासदाराला सहा लाख बावीस हजार एकशे चव्वेचाळीस मत

तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे ताई तुम्ही ह्या ज्या सुपाऱ्या घेतात ना तर माझी तुम्हाला एक विनंती आहे या सुपाऱ्या घ्यायचं बंद करा तुमच्या सुपाऱ्यांनी कुठेच काही होत नाही किंवा कुठलाच आरोप सिद्ध होत नाही तर माझी एक महिला या नात्याने तुम्हाला विनंती आहे का कुठली